नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज निबंध. शिवाजी महाराज महाराष्ट्राचे युगपुरुष होते. महाराष्ट्रात स्वातंत्र्याची ज्योत पेटवून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे शिवाजी महाराज आपल्या सर्वांनाच माहीत आहेत. <clears throat> Shivaji महाराजांचा आपल्या भारतभूमीला नेहमीच अभिमान वाटावा असे ते भारताचे दैवत होते. अशा या महापुरुषाचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. शहाजीराजे भोसले विजापूर दरबारात सरदार होते. शहाजीराजे विजापूर दरबारात असतानाच जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना पुण्यापासून जवळच असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर जन्म दिला. लहानपणापासूनच जिजाबाईंनी त्यांच्या मनात हिंदवी स्वराज्याचे स्वप्न रुजवले. बालपणी जिजाबाईंनी शिवरायांना शूर महापुरुषांच्या, संतांच्या गोष्टी सांगून त्यांचे बालपण शूर केले. दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे गुरु होते. त्यांनी लहानग्या शिवबास लष्करी शिक्षण दिले. तलवार चालवणे, भालाफेक, दांडपट्टा खेळणे, घोड्यावर रपेट यांसारख्या सर्व शिक्षणात शिवबा तरबेज होते. मराठी माणसात पराक्रम असूनही तो गुलामगिरीत का राहतो हा विचार अगदी लहानपणापासूनच शिवबाच्या मनात घोळत असे. लहानपणीच शिवबांनी मावळ्यांना गोळा करून त्यांचे नेतृत्व केले होते. त्यांना हिंदवी स्वराज्य स्थापनेचा विचार सांगितल्यामुळे ह्याच मावळ्यांनी पुढे हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी शिवरायांना साथ दिली. शिवरायांचे युद्धाचे धडे पूर्ण होताच थोड्याच दिवसात शिवरायांनी गडामागून गड काबीज करून स्वराज्याचा श्रीगणेशा केला. तानाजी, बाजीप्रभू, पालसकर यांसारखे कितीतरी जीवास जीव देणारे शूरवीर त्यांना सामील झाले व या शूरवीरांनी आपल्या जीवाची पर्वा न करता शिवरायांसाठी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. शिवरायांनी अनेकांना टक्कर देऊन अनेक किल्ले जिंकले. रायगड, प्रतापगड, पन्हाळा यांसारखे अनेक किल्ले त्यांनी ताब्यात घेतले. अफजलखानाचा वध व शाहिस्तेखानासारख्यांची फजिती गनिमी काव्याने व धाडसाने केली. शिवरायांजवळ प्रचंड धाडस, आत्मविश्वास, गनिमी कावा आणि प्रसंगावधान असल्यामुळे प्रत्येक वेळी त्यांचा विजय झाला. औरंगजेबाने त्यांना कैदेत टाकताच अतिशय चलाखीने व प्रसंगावधानाने त्यांनी आपली आग्र्याहून सुटका केली. शिवाजी महाराजांना अन्यायाची चीड होती. ते धर्म जातीभेद मानत नसत. गुणी व शूर माणसांची त्यांना पारख होती. गोब्राह्मण प्रतिपालक राजा म्हणून त्यांची ख्याती होती. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून आदर्श राज्य कसे असावे व आदर्श राजा कसा असावा हे दाखवून दिले. शिवाजी महाराज हे भारतातील महान राजा होते आणि तसेच मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. ते एक अत्यंत निर्भीड राजा होते, ज्यांनी मोगलांच्या विरुद्ध भारताचा अभिमान राखला. छत्रपती शिवाजी महाराज रामायण व महाभारत अत्यंत सावधगिरीने करत असत. दरवर्षी 19 फेब्रुवारी हा दिवस छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती म्हणून संपूर्ण जगात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपल्या सर्व देशवासियांना भारताचे स्वतंत्र नागरिक असल्याचा अभिमान आहे. हा अभिमान आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले यामुळे मिळाला. 19 फेब्रुवारीला आपल्या देशात छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वागत झाले. भारतातील प्रत्येक शाळा, महाविद्यालय किंवा कार्यालय सर्वत्र हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. या दिवशी भाषण, निबंध स्पर्धा इत्यादींचे आयोजन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराज एक उत्साही देशभक्त होते. त्यांनी परदेशी आक्रमणकार्यांविरुद्ध शस्त्रे घेऊन भारतमातेला त्यांच्यापासून मुक्त करण्याचे वचन दिले. आपल्या तीव्र इच्छाशक्ती आणि भक्कम देशभक्तीमुळे ते महानतेच्या शिखरावर पोहोचू शकले. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.